नमस्कार मी पंजाब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा तारखेपासून जवळपास म्हणजे बारापासून वीसपर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मध्ये हा पाऊस मान्सूनपूर्व असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे अंदमान बेटाव म्हणजे दे धडक देणार आहे म्हणजे दे अंदमानात बेटावर दाखल होणार आहे म्हणजे यावर्षी जवळपास आठ दहा दिवस लवकरच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस वी एकोणीस मेपर्यंत तिथं स्थिरावलेलं राहील परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मेपासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे एक यक, एकवीस मेपासून अंदमान बेटा परत मान्सून सक्रिय होईल त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे म्हणून हे खास करून आनंदाची बातमी म्हणजे सांगायचं झालं तर आपल्याला दरवर्षी जशी वेळ बघ वाट बघावं लागते म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही बारा मेलामध्ये मेला म्हणजे उद्याच्याला दस्तक दस देणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यामध्ये मात्र अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलात पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे <laughs> सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी की ऊसाला तुमचे दोन पाणी वाचतील असा पाऊस पडणार आहे ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचल असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे म्हणजे खास करून ही ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून लक्षात येतं पण हळद आणि कांदा शेतकऱ्यांना हे विनंती की तुम्ही तुमचं जसे वेळ भेटेल तसा कांदा काढा कारण की राज्यामध्ये जवळपास तीस मेपर्यंत असा दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आज या भागात उद्या त्या भागात पावसाचा पाऊस पाुश पडतच राहणार आहे ते मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बारा मेला जरी म मान्सून दस्तक देणार असला तरी एकवीस मेला तिथून पूर्वपदावामध्ये परिस्थिती सुरळीत होत जाईल आणि एकवीस आणि जून महिन्यामध्ये मात्र आपल्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे म्हणून हे लक्षात येतात पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर अकरा मे उ अकरा मेपासून ते वीस मेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्वाचा पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे प पडणार आहे आणि दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत प्रत्येक गावाला दोन वेळेस तरी पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लागत येतात उसावाल्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी अचानक वातावरणाबद्दल झालं तर लगेच एकण्याशी दिलं जाईल धन्यवाद